घरातलं काम म्हटलं की म्हणतात ना, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास, असा प्रकार आहे माझा. कारण की घरातलं काम करायचं म्हटलं की माझ्या खूप जीवावर येतं. आणि त्यात हे म्हणजे की आता तर सगळं घर जिथल्या तिथं व्यवस्थित लावून करून जायचं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं होतं ना की आपल्याला जर बाहेरच्या कामाची सवय असली तर थोडासा फरक पडतोच घरातल्या कामावरती. कारण की एखादं काम मागं राहिलं तरी चालतं, पण बाहेरची कामं जी आहेत आपली ती झालीच पाहिजेत असं आहे. पण ठीक आहे, पण जे काय वेळ पडली तर आपल्याला ते पण काम केलंच पाहिजे, बरोबर. बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे ना की बाहेर ज्या लेडीज काम करतात किंवा स्वतः बिझनेस म्हणा किंवा त्यांचा जॉब वगैरे असेल तर त्या लेडीजना थोडंसं बाहेर घरामध्ये लक्ष देणं थोडंसं शक्य होत नाही, थोडंसं फार दुर्लक्ष होतंच नाही असं नाही. किती जरी आपण करायचं ठरवलं तरीसुद्धा फरक पडतोच. कारण घरातल्यांचे टोमणे म्हणा किंवा बाहेरच्यांचं किंवा हा हिला काय आयतं खायला भेटतं, आयतं सगळ्या गोष्टी हातात भेटतात, पण ते आयतं जे आपल्याला मिळतं त्याच्यामागं आपले कष्ट किती असतात तेच बाकीच्यांना माहिती नसतात. त्यामुळे ज्याचं जळतं त्यालाच कळतं, हेच बरोबर आहे. तर चला आता माझं बॅग भरात पसारा बघता, एवढा पसारा की मशीनवर पसारा आहे, किचनवरती पसारा आहे, हॉलमध्ये तर काय प्रश्नच नाही, एवढा बाकी पसारा सगळा पसारा पसाराच झालेला. कारण की सगळंच काढलं होतं मी आवरायला. आणि आवरता आवरता मधीच हे शिलाईचं लक्षात आलं, कारण की मी जर तिकडे सातारला गेली तर मग परत बाकीचे शिलाईचं थोडंफार अल्टरचं काम होतं, परत काय तिकडे मम्मी मला मशीनवर बसवून देणार नाही. म्हटलं आपली थोडीफार कपडे तेवढी स्टिच करावी, जेणेकरून आपल्याला पण ते परत नंतर घालायला वगैरे प्रॉब्लेम येणार नाही. आणि एक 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 असं जे आहे ते ड्रेस म्हणा किंवा जी कपडे ती अल्टर करायला घेतली तसं एक एक ढीग वाढतच गेला, एक एक कपडे प्रत्येकाचं, मग कुणाचं काय. बरेच दिवस झाले कपडे पडले होते मशीनवरती, आज शिवेन मग शिवेन उद्या शिवेन असं करत करत चाललं होतं माझं. पण आज कारण की नाही केली तर पर्यायच नव्हता, कारण की तिकडं गेलं तर काय आपल्याला मशीनवर बसता येणार नाही, 100% माहिती होतं. आणि मशीनवर बसले म्हटलं की मग आमच्या सासरे आहेत बारके, त्यांचं पण चालू झालं, आरती मला थोडं पॅन्टीला वगैरे टिपा पण मारून दे, तू जाणार आहेस परत, तू गेल्यानंतर कोण करणार. म्हणून म्हटलं बरं ठीक आहे चला. त्यांचं पण थोडंफार अल्टर होतं ते पण करून दिलं. नंतर परत ते झालं की मिस्टरांनी मग नंतर लगेच बसलेस मशीनवर तर मग एक शर्ट आहे तेवढं अल्टर करून दे, किंवा मग माझं गाऊन वगैरे होतं ते पण सगळं अल्टर करून घेतले. आणि तेच करत करत सगळं मशीनवरचा पसारा आहे तो पण सगळं आवरून घेतला. कारण की कसं आहे, कारण मशीन आपण जी लक्ष्मी आपण सांभाळतो आहे किंवा ज्या लक्ष्मीवर आपण आत्ता पैसे वगैरे कमवतो ती लक्ष्मी जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवली तर आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण की माझं सगळं जे आहे ते मशीनशिवाय मी शक्यच नाही, कारण की मशीनची एवढी सवय आहे की आता कशी मी 5-6 महिने राहिले आता मशीनशिवाय हे माझं मलाच माहिती आहे. कारण की कामाची ज्याला सवय असते त्यालाच माहिती असते की बाबा आपण बसून काढलं म्हणजे की आपला वेळ कसा जाईल किंवा दिवस कसा जाईल. त्यात मिस्टरांचे जे शर्ट आहे त्याची बटणं पण थोडीफार हे झाली होती, मग म्हटलं चला ती पण तयार करून द्यावी.
मग त्याच्यामध्ये जवळजवळ माझा 1-1.5 तास गेला सगळी म्हणजे अल्टरची कामं वगैरे करायला. आणि सगळं ते करत करत मग मध्ये ते सगळं झालं. मग मिस्टर सारखे बोलवत होते जेवायला की चल आरती जेवायला चल, वेळ झाला, 2 वाजले. मग ठीक आहे चला, जेवण वगैरे सगळं झालं. नंतर जेवण झाल्यानंतर हे सगळं बघताय तुम्ही मशीनवरचा पसारा, किचनवरचं हे सगळं आवरलं. आणि हॉलमध्ये पण बघाल तर सगळं फायनली पॅकिंग माझं झालं होतं. आणि जे खाली फरशीवरती जो पसारा पडला होता कचरा, तो सुद्धा व्यवस्थित आवरून घेतला. त्याच्यानंतर आपली गाडी आली आणि गाडी आल्यानंतर माझ्या बॅग पॅकिंग चालू झालेल्या की जेणेकरून गाडीमध्ये ठेवणं करणं ह्या सगळ्या गोष्टी. आणि हळूहळू करत करत सगळ्या बॅग आहेत त्या माझ्या गाडीमध्ये ठेवल्या. आणि ते सगळं झालं की मिस्टर बोलायला लागले, अगं तू एवढ्या बॅगा घेतेस खरं, निघालीस किती दिवसासाठी? बघायला गेलं तर 3-4 महिने राहणार आणि तेवढ्यासाठी तू एवढ्या बॅगा घेतल्यात. पण त्यांना काय माहिती, एक परत बारीक बारीक गोष्टीसाठी पण परत नंतर इकडे तिकडे पडण्यापेक्षा म्हणून मी सगळ्याच गोष्टी आधीच घेऊन ठेवलेल्या आहेत. आणि ते सगळं झालं की मस्तपैकी असं माझं आवरलं, छान साडी वगैरे नेसले, कारण की माहेरी जायचं म्हटल्यावर
आपण टापटीप असलं की आपल्याला घरच्यांना किंवा आईवडिलांना बघायला पण आपल्याला खूप छान वाटतं. आणि तर चला बाय.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया,
बाळूमामाच्या नावानं.